नमस्कार. आज आपण आळशी म्हणजे जवस त्याची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्याचबरोबर आळशी किंवा जवस खाण्याचे फायदे काय आहेत आपल्या शरीरासाठी तेही पाहणार आहोत. आता आळशीचा किंवा जवसाचा उपयोग नेहमी भाजूनच करायचा असतो. आळशीची चटणी बनवायसाठी जे सामान लागतं ते पाहूया. आळशी एक वाटी, अर्धी वाटी तीळ, अर्धी वाटी सुकं खोबरं, मीठ आणि लाल तिखट. आता आपण हे सगळं भाजून घेणार आहोत, आळशी, तीळ आणि खोबरं. आता आपण पहिलं कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आळशी भाजून घेतोय. जवस चांगले भाजून झाले, तडतड उडायला लागले म्हणजे ते आता का कढईमधनं काढून घ्यायचे आहेत आपल्याला. आता आपण त्याच कढईमध्ये तीळ भाजून घेतोय. तीळ पण आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे चटणी छान खरपूस होते. तीळ भाजून झाले, तडतड उडायला लागले म्हणजे तीळ आपले भाजून झालेले आहेत. आता तीळ काढून घ्यायची आणि त्याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं जास्त नाही भाजलं तरी चालेल, थोडासा कलर बदलला म्हणजे झालं. आता खोबरं पण आपलं भाजत आलेलं आहे, थोडासा कलर बदललेला आहे. आता खोबरं पण आपण काढून घेऊया. आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये मीठ टाकायचं आहे, लाल तिखट टाकायचं आहे आणि थोडीशी चवीला साखर टाकायची आहे. आणि आता हे सगळं आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आपली चटणी आता तयार झालेली आहे. एकदम खूप बारीक नाही वाटायचं, थोडंसं जाड जाडसरच ठेवायचं आहे. ही चटणी तुम्ही चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, वरण भातासोबत तोंडी लावा, जशी तुम्हाला आवडेल तशी तुम्ही खाऊ शकता. आता आपण आळशी का खायची ते बघूया. आळशी खाण्यामुळे आपल्याला काय होतं, आपलं वजन कमी कर करू शकतो आपण. जर पचनाच्या काही आपल्या तक्रारी असतील तर त्यासुद्धा दूर होतात. आळशी केसांसाठी पण फायदेशीर आहे. आळशीमध्ये ओमेगा थ्री आणि खूप सारे फंटी ॲसिड असतात, अँटीऑक्सिडेंट असतात, त्यामुळे आपल्या लिव्हरला, हृदयाला, सगळ्याला त्याचा फायदा होतो. आळशी आपल्या शरीरात एनर्जी वाढवते, ब्लड शुगरची लेवल स्थिर ठेवते. जर तुमची हाडं, सांधे काही दुखत असतील तर आळशी खाणं सगळ्यात जास्त फायदेशीर ठरतं. आता ह्याची चटणीच करून खावी असं काही नाही, तुम्ही मुखवाससुद्धा बनवू शकता. बडीशेप, ओवा, पांढरे तीळ आणि आळशी हे सगळं छान भाजून एकत्र करायचं. त्यामध्ये थोडंसं काळं मीठ आणि थोडंसं मी पिठी साखर घालायची आणि अशा प्रकारे बनवून जर तुम्ही ठेवलं तर जेवल्यानंतर रोज थोडी थोडी खाल्लं तरीसुद्धा चालू शकतं. प्रकारे सुद्धा आळशी आपल्या पोटात जाऊ शकते. अशा प्रकारे चटणी करा किंवा मुखवास करा.
आणि आळशी खा आणि आपली आरोग्य, आपली तब्येत चांगली राखा. आता उन्हाळा आहे, त्यामुळं थोडंसं आळशीचं प्रमाण कमी प्रमाणात खाल्ली पाहिजे, कारण जास्त प्रमाणात खाल्ली उन्हाळ्यात तर थोडासा त्रास पण होऊ शकतो. खा पण प्रमाणात खा. धन्यवाद.